आव मोडकाच पलंग तुटकीच नवार, वरी नरम बिछाना नाही.
हा हा.
कशी बैलाला येसन घातल्यावानी घातली.
वा वा.
चल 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 चल. आय बंगाल के, बंगाल के.
इकडे इकडे बंगाली.
हमारा नाम फतेह खान, हमारे बाप का नाम बेसन खान, ये हमारी माँ है जादूगरनी. आय
बाप का नाम लाल बदाम.
नहीं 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 नहीं, फतेह खा बेसन खा. चल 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 चल, जंगल का खिलाड़ी. क्या है बंडू अपने पास? गांडूल है, छोड़ू? अरे नको, डर जाएगा ये. चल आज चलन दे जरा. आय
काही काही बायाचे लेकर पाहत जाणू त्याच्या मायानं डांबरण कुळशे खाल्लेत.
हे लेकरू, ही पहिले लेकरू तो.
कसं आहे माझं सोनं?
लय सोनं रुपा लागली.
ऐका नाही?
हो.
ऐका नाही वागा?
हो.
पण याच काय सांगू दादा तुम्हाला?
काय सांगती?
दादूला नको ग बाई
बाई मला दादूला,
दादुल्या नको ग बाई मला दादुल्या नको ग बाई, दादुल्या नको ग बाई मला दादुल्या नको ग बाई,
दादूला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
ए नवरा नको
दादुल्या नको ग बाई,
नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई,
दादूला नको ग बाई,
बाई मला दादुल्या नको ग बाई, बाई मला दादुल्या नको ग बाई,
दादूला नको ग बाई,
मोडका चपला तुटकीच नवार नरम बिछाना नाही ग, मला दादूला नको ग बाई ग.
वरी नरम बिछा नाही. बाई मला नवरा नको ग
दादुल्या नको ग बाई मला दादुल्या नको ग बाई, दादुल्या नको ग बाई मला दादुल्या नको ग बाई,
गुळ घाने जात लेणे ना.
मोती सुर नाही ग,
श्रुतीचे मोती गुळघाव सोने राज्यात लेणे नाही.
ओ नाही ग,
एका जनार्दनी स्मरस झाले येथे
तो रस येथे नाही ग,
नाही. दादूला नको ग बाई,
मला दादू
बाई मला नवरा नको ग बाई,
दादुल्या नको ग बाई मला नवरा नको ग बाई, जादुग्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
आ सगुण गुण माया
अली कोल्हा अली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया,
आली कोलाटीन खेळाय,
सगुण गुण माया अली कोल्हाटीन खेळाया. वा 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 वा, कवडे मामा नंबर 1. टाळी टाळी.
बजा बजा टाली. वारे वा वारे वा.
रुविला वेळू
हे घ्या.
ब्रह्मा विष्णू जयाचे बाळू लागती पाया.
अली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, अली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, अली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, अली कोल्हाटीन खेळाया.
हट हट बजा. हट. वारे वा.